नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला 5 नंबर चौक खंडेराय हॉटेलच्या पाठीमागचा जो भाग आहे भाग्यनगरमध्ये, न्यू भाग्यनगर नावाने आहे, आदम मस्जिदच्या शेजारी आहे, मुस्लिम कॉलनीमध्ये घर आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. रेट जे आहे ते 85 लाख रुपये, 1200 स्क्वेअर फूट आहे, 2 मजली बांधकाम आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांना आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला खंडेराय हॉटेलच्या पाठीमागच्या भागामध्ये न्यू भाग्यनगरमध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. साईज 1200 स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी खालच्या साईडला 6 रूम आहेत आणि वरच्या बाजूला 5 रूम, अशा 11 रूमचं घर आहे. किंमत 85 लाख रुपये मालक सांगत आहेत. ज्यांना कुणाला घर खरेदी करायचं असेल त्यांनी ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला ऑफिसमध्ये संपूर्ण घराची माहिती मिळेल. समोरच्या बाजूला बघू शकता, या ठिकाणी किचन रूम आहे. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. न्यू भाग्यनगरचा काही भाग जो आहे तो मुस्लिम भाग आहे. मुस्लिम बांधवासाठी हे घर फायदेशीर राहील, कारण तिथूनच जवळच्या लोकेशनमध्ये आदम मस्जिद आहे. आदम मस्जिदपासून जवळच्या लोकेशनमध्ये घर असल्यामुळे मुस्लिम ग्राहकासाठी चांगली संधी आहे. समोरच्या बाजूला बघू शकता, या ठिकाणी खालच्या बाजूला 5 रूम आहेत आणि वरच्या साईडला जी आहे ते पत्र्याचे रूम आहेत, कारण खालचं जे बांधकाम आहे ते स्लॅबचं बांधकाम आहे. एंट्री केल्यानंतर हॉल, किचन, बेड, 2 बेडरूम आणि या ठिकाणी आणखीन एक सेपरेट बाजूला एक रूम आहे. अशा रूम्स आहेत खालच्या मजल्यावरती आहेत. 85 लाख रुपये रेट आहे, निगोशिएबल आहे, थोडंफार बैठकीमध्ये निगोशिएबल होऊ शकतं. वरच्या मजल्यावरती सेपरेट किरायादार तुम्ही देऊ शकता रेंटने, त्यासाठी वरच्या मजल्यावरती सेपरेट जाण्यासाठी एंट्री बाजूने आहे. पाण्याची व्यवस्था आहे महानगर.